स्वानंदीचा समरच्या घरात होणार अनोखा गृहप्रवेश. स्वानंदीला मिळणार सुनेचा मान. veen doghatli hi tutena या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे आजी खूपच नाराज असते, तिच्या हातात पैठणी असते. ती म्हणते की ही समरच्या पणजीने मला दिली होती आणि ही मी माझ्या नात सुनेला द्यावी अशी तिची इच्छा होती, पण आता ही इच्छा काही पूर्ण होत नाही. त्यामुळे आजी रागाने बाहेर येते आणि ती साडी तिला घरात ठेवायची नसते. समर तिला थांबवण्याचा, समजावण्याचा प्रयत्न करतो, म्हणतो की आजी तुझं काय चाललंय, राहू दे ना, सोडून दे ती साडी. त्यावर आजी म्हणते की नको, मला ही साडी माझ्या घरातच नकोय, आता मला ही साडी माझ्या नात सुनेला देताच येणार नाही, तर मी ही साडी घरात ठेवून तरी काय करू. मी माझ्या सासूला वचन दिलं होतं की काही झालं तरी ही साडी मी माझ्या नात सुनेला देणारच आणि त्यानंतरच मी माझे डोळे मिटणार, पण आता ना नातसून आहे तर या साडीचा काय फायदा, आणि ती साडी फेकून देते. समरचं काही ऐकत नाही. या दोघांचा हा सगळा संवाद अधिरा आणि घरातले सगळे बघत आहेत. तितक्यातच आजी बाल्कनीमधून साडी खाली फेकून देते आणि इतक्यात स्वानंदीचा गृहप्रवेश होतो. होतं असं की स्वानंदी घरात येतच असते आणि ती साडी स्वानंदीच्या अंगावर पडते. हे बघून आजी फार खुश होते. आजी आणि समर दोघेही खाली दरवाजावर येतात आणि तिथे बघतात की स्वानंदी घरी आलेली आहे, पण आजी मात्र आता स्वानंदीला ऑलरेडी त्या साडीत बघते, तेही समरची बायको म्हणून. तर सध्या तरी स्वानंदीचा अनोखा गृहप्रवेश झालाय. हाच कोइन्सिडन्स स्वानंदीला समरची बायको म्हणून घरात गृहप्रवेश आणि नातसुनेचा मान मिळवून देणार का, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. हा प्रोमो तुम्हाला किती आवडला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.